संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात नागरिकांनी सरकारवर विश्वास ठेवावा अशी प्रतिक्रिया खासदार अशोक चव्हाण यांनी दिली. भारतीय जनता पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी प्रतिक्रिया नोंदवली. शिवरायाचे विचार सर्वांनी आपल्या आचरणात आणावे, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कळेल. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी विचारलेल्या प्रश्नावर नागरिकांनी सरकारवर विश्वास ठेवावा अशी प्रतिक्रिया खासदार अशोक चव्हाण यांनी दिली.
वर्षी आपण शिवजयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत आहोत. आज जनमताचा कौल घेऊन भाजप युतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आरूढ झालेलं आहे. एक उत्साहाचं वातावरण आपण पाहता की आज मोठ्या प्रमाणावर सर्व माझे भाजपचे सहकारी आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि शिव शिव महाराज शिवाजी महाराजांना अभिवादन करण्याकरता सर्व एकत्र आहोत. शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण देशात, महाराष्ट्रात विशेषतः आणि संपूर्ण जगामध्ये साजरी होत आहे आणि त्यामुळे महाराजांना मानणारा, त्यांच्यावर श्रद्धा ठेवणारा असंख्य लाखो हजारो लोक, कोटी लोक आहेत जे त्यांच्याकडून ऊर्जा घेतात, त्यांनी केलेली कामं आणि त्यांनी सामाजिक सलोखा राखण्याकरता केलेले प्रयत्न आणि त्यांची शौर्यगाथा ही सर्व सर्व सर्वांना माहिती आहे आणि त्यामुळे नेहमी त्यांची आठवण सर्वांना राहावी आणि त्यांचं अनुकरण करूनच आगामी काळात वाटचाल करावी ही सर्वांची भावना आहे.
राज्य सरकारकडनं माजी आमदार व माजी खासदारांची सुरक्षा केली, त्याच्यामध्ये साहेब, मस्साजोगचे ग्रामस्थ पंचवीस तारखेपासून आंदोलनाच्या अन्नत्याग आंदोलनाच्या पवित्रात आहेत, कारण संतोष देशमुखांच्या हत्येला चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर दिवस उलटूनही न्याय मिळत नाही.
मला यातली काय माहीत नाही आहे. असे सरकारने एस आय टी स्थापन केलेली आहे, कारवाई होत आहे, मोठ्या प्रमाणावर अरेस्ट पण झालेले आहेत. तर मला वाटतं की त्या लोकांनी थोडा धीर धरला पाहिजे आणि आंदोलन करण्यापेक्षा सरकारवर विश्वास ठेवला पाहिजे असं माझी.